अकोल्यातील जिल्हा सरकारी रुग्णालयात मोकाट म्हशींचा वावर सुरू असून रुग्णांपेक्षा जनावरे जास्त मुक्त आहेत. रुग्ण त्रस्त आहेत, प्रशासन मौन आहे आणि महानगरपालिकेचा कोंडवाडा विभाग अजूनही झोपेतच आहे. अकोल्याच्या जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात काल एक अजबच प्रकार घडला आहे. माणसांचे इलाज नीट होत नसलेल्या या सरकारी रुग्णालयात आता मोकाट म्हशी वावरताना दिसत आहेत. दोन म्हशी रुग्णालयाच्या प्रांगणात बिनधास्त फिरताना दिसल्या, त्या देखील अशा ठिकाणी जिथे रोज शेकडो रुग्ण येतात, उपचार घेतात. या म्हशींच्या मुक्त संचारामुळे रुग्ण व त्यांच्या नातलगांना त्रास सहन करावा लागला. काही जणांनी म्हशींना हुसकावण्याचा प्रयत्न केला, मात्र रुग्णालय प्रशासन आणि सुरक्षा कर्मचारी मात्र गप्प बसलेले. रुग्णालयाच्या सुरक्षेबाबत उदासीनता दाखवणाऱ्या प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या म्हशींनी उपचारासाठी रुग्णालय गाठलं की त्यांच्या मालकाच्या शोधात आल्या हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली, महानगरपालिकेचा कोंडवाडा विभाग अपयशी ठरला आहे. शहरातील रस्त्यांवर फिरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे अपघात व रुग्णालयात दाखल होणाऱ्या नागरिकांची संख्या वाढत असताना आता या जनावरांनी रुग्णालयातच प्रवेश केला आहे. जिल्हा प्रशासन यावर काय उपाययोजना करणार आणि या म्हशींच्या भेटीमागचं नेमकं कारण काय, या प्रश्नांची उत्तरे मिळण्याची प्रतीक्षा अकोलेकरांना लागली आहे. प्रशासनाचे डोळे उघडतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.